प्रश्न क्रमांक चार, एका रांगेमध्ये अजय डावीकडून दहावा आहे. हा डावीकड लेफ्ट, तिथून अजय जो आहे तो दहावा आहे आणि नितीन उजवीकडून तेरावा आहे. जो नितीन आहे तो उजवीकडून राईट साईडकडून नितीन तेरावा आहे. ठीक आहे. जर त्यांच्यामध्ये चार व्यक्ती असतील तर त्यांच्यामध्ये किती चार व्यक्ती असतील तर त्या रांगेत कमीत कमी किती व जास्तीत जास्त किती जण असतील? ओके, तर तुम्हाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त कंडिशन सांगितले. त्याआधी एक छोटासा कन्सेप्ट समजून घ्या की कमीत कमी जेव्हा आपण बसवतो तेव्हा विद्यार्थी बसेल का नाही हे पण चेक करण्याचं आहे. फॉर एक्झाम्पल समजा लेफ्टकडून अजय आठव्या स्थानावर आहे, म्हणजे इथे किती मुलं असतील? जास्तीत जास्त सात मुलं असतील. आणि जर मी म्हटलं की मध्ये जे लोक आहेत ते नऊ लोक आहेत, ठीक आहे, मध्ये जर नऊ लोक असतील तर इथं बसेल का नितीन? इथं बसणारच नाही. का? तर जास्तीत जास्त सात मुलं बसतील. सो मला इकडंच घ्यावं लागेल. सो कमीत कमी कंडिशनमध्ये बघतोस काय करावं लागेल तुम्हाला की जी सगळ्यात छोटी संख्या आहे दहा आणि तेरामध्ये दहाला वजा काय करून बघायचं, मधले व्यक्ती, ठीक आहे, मधले व्यक्ती वजा करून बघायचं, जर ते प्लसमध्ये असेल तर ती संख्या बसून जाईल. ओके, इथं बघा आता दोन कंडिशन दाखवतो. हा तुमचा अजय आहे दहाव्यावर आणि मध्ये चार व्यक्ती आणि हा तुमचा नितीन आहे तेराव्यावर. तर मॅक्झिमम किती पोरं होतील? दहा प्लस चार प्लस तेरा म्हणजे चौदा आणि तेरा सत्तावीस पोरं. मॅक्झिमम किती होतील? सत्तावीस. सत्तावीस इथं पण आहे, इथं पण आहे. मॅक्झिमममध्ये काय करायचं, फक्त डायरेक्टली ॲडिशन करायचं. आता मिनिममची कंडिशन, मिनिममची कंडिशन काय, तर अजय तुमचा इथून दहावा आहे आणि नितीन तुमचा इथून कितवा आहे, तेरावा आहे. मध्ये किती पोरं आहेत? एक दोन तीन चार, म्हणजे इथं जर कुठंतरी असेल एक दोन तीन चार, एक डायग्राम काढलं तर हा तुमचा अजय असेल, हा तुमचा नितीन असेल आणि इकडं हे असेल. ओके, म्हणजे इथं काय, तर इथून हे जर टोटल तेरा बारा मुलं असतील आणि या साईडने ते किती असतील, नऊ मुलं असतील. ठीक आहे, कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे, एल प्लस आर वजा मध्ये जेवढे पोर आहेत मिडलला प्लस दोन, प्लस दोन का, तर नितीन मी इकडून कॅल्क्युलेशन करतोय पण पकडतोय आणि इकडून कॅल्क्युलेशन पकडतोय आणि अजयला पण सेम पकडतोय. आपण ते एक एकच आहे, सो आपण एक एक मायनस करून टाकतो. सो दहावा स्थान आहे इकडून, तेरावा स्थान आहे वजा मिडलला चार प्लस दोन, दहा आणि तीन तेरा, हे किती झाले तेवीस वजा सहा, किती येईल सतरावं स्थान. सो पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन काय असेल? सो मॅक्झिमम पोर कसं बसले आपण, डायरेक्टली ॲडिशन केली, तेरा अधिक दहा वजा दोन किती आलं हे, अधिक चार पण आहे मध्ये मिडल पोर.
एक मिनिट, मॅक्झिमम जर आपण कॅल्क्युलेट केलं तर कसं कॅल्क्युलेट केलं आपण, तेरा अधिक दहा अधिक चार हे मॅक्झिमम कॅल्क्युलेशन केलं आपण. आणि जेव्हा मिनिमम कर करतोय कसं केलं आपण, तेरा अधिक दहा वजा चार अधिक दोन, अधिक दोन काय तर डबल आहेत. सो मॅक्झिमम किती झाले आपले, सत्तावीस पोरं झाले आणि मिनिमम किती झाले सतरा. पर्याय क्रमांक दोन. चला पुढचा प्रश्न बघा. एका रांगेमध्ये गजानन डावीकडून तेरावा आहे. गजानन कितव्या नंबरला आहे, तेराव्या नंबरला आहे. सुरेश उजव्या बाजूने बाराव्या नंबरला आहे. सुरेश बाराव्या नंबरला आहे. जर गजानन आणि सुरेश जागाची अदलाबदल केली तर गजानन डाव्या बाजूने विसावा होतो. आता काय केलं, एक्सचेंज केले, ठीक आहे. तर गजानन डाव्या बाजूने जर अदलाबदल केली, सो गजानन इथं आला तर डाव्या बाजूने विसाव्या स्थानावर येतो. तर रांगेमध्ये सुरेश आणि गजानन सोबत किती व्यक्ती असतील? ओके, आता काय झालंय, गजानन इथं गेलाय तुमचा आणि किती स्थानावर, विसाव्या स्थानावर आहे. पण सुरेश ऑलरेडी कितव्या स्थानावर होता, इथं बाराव्या स्थानावर होता. म्हणजे काय, इथं अकरा मुलं होते आणि इथं एकोणीस मुलं होते. सो काय, एकोणीस अधिक अकरा अधिक एक किती, एकतीस मुलं. कसं काढलं मी, गजानन तेरा स्थानावर होता आणि सुरेश बाराव्या स्थानावर होता, म्हणजे काय इकडं बारा असतील आणि इकडं अकरा असतील. आता काय झालं, गजानन इथं आलाय, त्या टायमाला इथून टोटल तो विसाव्या स्थानावर काय गेलाय, विसाव्या स्थानावर गेला, त्याच्या आधी किती मुलं असतील, एकोणीस मुलं असतील. तो स्वतः एक आणि आधीची या साईडची अकरा, सगळ्याची मी काय केलं डायरेक्टली बेरीज केली. किंवा मी काय केलं असतं, एल प्लस आर वजा एक केलं असतं. इथून विसावा आहे, इथे लिहितो एल प्लस आर वजा काय, विसाव्या स्थानावर आहे लेफ्टपासून, उजव्या स्थानावरून बाराव्या स्थानावर आहे वजा एक, बत्तीस आणि एक एकतीस. डायग्राम काढा किंवा फॉर्म्युला यूज करा, दोन्ही तुम्हाला समजून जाईल. पर्याय क्रमांक तीन. चला पुढचं बघा, प्रश्न क्रमांक सहा. एका ओळीत महेश डावीकडून अकरावा आहे, डावीकडून महेश कितवा आहे, अकरावा आहे, आणि राजेश उजवीकडून दहावा आहे, राजेश उजवीकडून दहावा आहे. महेश आणि राजेश यांची जागाची अदलाबदली केल्यास महेश डावीकडून अठरावा येतो. आता महेश इथं आलाय, ठीक आहे, महेश इथं आलाय तर अठरावा आहे, म्हणजे इथं पोरं असतील सतरा, इथं पोरं किती आहेत, नऊ आहेत. तर किती व्यक्ती आहेत, सतरा अधिक एक अधिक नऊ, अठरा नऊ सत्तावीस, किंवा एल प्लस आर वजा एक. आणि तिथून डावीकडून किती नंबरला आहे, आठ अठराव्या नंबरला आहे, उजवीकडून कितव्या नंबरला आहे, दहाव्या नंबरला आहे, वजा एक, अठरा दहा अठ्ठावीस वजा एक सत्तावीस. दोन्ही फॉर्म्युला पण काढा किंवा डायग्राम पण काढा, उत्तर तुमचं एकच येणार आहे. पर्याय क्रमांक एक सत्तावीस.
चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सात. एका रांगेत एक्स समोरून चौदा आहे, एक्स समोरून किती आहे? एक्स चौदा वाय आणि वाय शेवटून सतरा वाय, एक वाय पण आहे तो सतरा वाय. झेड हे एक्स आणि वाय यांच्या नेमके मधोमध आहेत. ठीक आहे, आणि रांगेत अठ्ठेचाळीस व्यक्ती आहेत, तर एक्स आणि वाय, एक्स आणि झेड यांच्यामध्ये किती व्यक्ती आहेत? तर मधोमध व्यक्ती तुम्हाला काढायचे आहेत, या दोघांच्या मध्ये कुठेतरी झेड आहे. ओके विद्यार्थी बघा किती, सतरा अधिक चौदा म्हणजे काय एकतीस झाले, टोटल अठ्ठेचाळीस आहेत, उरले सतरा. सतरा जर उरले सतराचे आपल्याला दोन भाग करायचे तर राहील आठ आठ आणि मध्ये तुमचा झेड होईल. म्हणजेच काय, झेडच्या पोझिशनला वरी आठ असतील, खाली आठ असतील आणि मध्ये तुमचा झेड असेल. काय विचारले, झेड यांच्या मध्ये मग किती व्यक्ती आहेत, एक्स आणि झेडमध्ये किती व्यक्ती आहेत तुमच्या, आठ व्यक्ती आहेत. ओके, मी हॉरिझॉन्टल काढून दाखवतो तुम्हाला, लक्षात येईल. इथून चौदा मुलं आहेत एक्समध्ये, इथून वायमध्ये किती आहेत, सतरा मुलं आहेत, सतराव्या स्थानावर आहे तो. ठीक आहे, सतराव्या स्थानावर आहे. तर एवढे मुलं किती झाले, चौदा अधिक सतरा आणि दोघांच्या मध्ये मग किती आहे, झेडवर झेड आहे. ओके, मी झेड वाय इकडे का नाही घेतलं, वाय याला इकडे लेफ्टला का नाही घेतलं मी, तर चौदा जर वजा केलं तर अठ्ठेचाळीस मुलं होणारच नाहीत, म्हणून मी ती कन्सेप्टच घेतला नाही. ठीक आहे, किती झाले हे एकतीस मुलं झाले, म्हणजे काय उरले सतरा. तर या पोझिशनमध्ये किती मुलं आहेत, सतरा पोझिशन सतरा आहेत. सो झेड जर सेंटरला असेल तर आठ इकडं असतील, आठ इकडं असतील आणि झेड इथं असेल. सो प्रश्न विचारला एक्स आणि झेडमध्ये किती मुलं आहेत, तर मुलं किती असतील, आठ. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक आठवा बघा.